हाय फ्रेंड्स, मी रसिका. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं तुम्ही लास्ट व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला तसंच याच व्हिडिओला देखील द्या. video शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या सध्या ट्रेंडिंगला आहेत महाराष्ट्रीयन दागिन्यांमध्ये ज्या कस्टमाइज हँड रिंग्स असतात तर त्या कशा बनवायच्या आपण या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी किती छान छान अशा कस्टमाइज केलेल्या आहेत या रिंग्स ऑर्डर्सच्या. याच्यामध्ये फुल येलो मोती वापरून केलेले आहेत आणि याच्यामध्ये फुल व्हाईट मोती आहेत. तर तुम्ही पाहू शकता ह्याची देखील टेक्निक वेगळी आहे, या रिंगची देखील टेक्निक वेगळी आहे. तर जो आज आपला व्हिडिओ आहे तो आपण या रिंगवरती करणार आहोत, जेणेकरून म्हणजे तुम्हाला समजेल की वेगवेगळ्या पद्धतीने रिंग्स कशा बनवायच्या. सुरुवात करूया व्हिडिओला. तर रिंग बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत सर्वप्रथम हे गोल्डन मोती. हे फुल मायक्रो पॉलिश गोल्ड मोती आहेत. ओके, त्याची पॉलिशिंग कधी जात नाही. त्यानंतर आपल्याला काही पर्ल्स लागणार आहेत, तीस गेजची वायर लागणार आहे, काही कटर आणि प्लायर लागणार आहे. त्याचसोबत आपल्याला रिंग बेस देखील लागणार आहे आणि एक क्रिस्टल लागणार आहे. ते इथे मी मरून कलरचा क्रिस्टल घेतलेला आहे. आणि अशी आपल्याला डिझाईन करायची आहे जेणेकरून आपल्याला ज्या रिंग्स आहेत त्या खूप छान छान डिझाईनमध्ये बनवता येतात. तर चला आता आपण पाहूयात की फ्लावर कसं बनवायचं. सर्वप्रथम आपण जी तीस गेजची वायर आहे ती घ्यायची, जे त्याला झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर देखील म्हणतात आणि तीस गेजची वायर देखील म्हणतात. तर ही मी थोडीशी कट करून घेते इथे कटरच्या मदतीने. आणि त्याचनंतर आपल्याला एका एंडला जो आपण मोती घेतलेला आहे ऑफ व्हाईट कलरचा तो एक घ्यायचा आहे आणि तो असा वायरमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथे बघा, वायरमध्ये टाकल्यानंतर एक आपल्याला गोल्डन मोती घ्यायचा आहे, तो बरोबर त्या व्हाईट मोतीच्या वरती टाकून घ्यायचा आहे. आणि जी मोत ह्याच्या गोल्डन मोतीच्या वरची म्हणजे गोल्डन बीडच्या वरची जी वायर आहे ती वायर आपल्याला आपल्या ऑफ व्हाईट मोतीच्या बाहेरून परत काढायची आहे. म्हणजे इथे बघा एक असा लूप तयार होतो आणि ते जो आपले पर्ल्स आहेत ते घट्ट बसतात एकदम. मी एकदा परत एकदा करून दाखवते बघा तुम्हाला, म्हणजे समजून जाईल. तर पहिल्यांदा आपल्याला इथे एक मोती घ्यायचा आहे आणि एक गोल्डन मनी घ्यायचा आहे. गोल्डन मनी बाजूला ठेवून व्हाईट मोतीमधून आपल्याला ती एक्सेस वायर परत बाहेर काढायची आहे खालच्या दिशेने आणि एकदम एंडला घेऊन ती घट्ट धरून ओढायची आहे. जी एक्स्ट्रा वायर आहे ती ओढून घ्यायची आहे आपल्याला.
इथे बघा, तुम्ही पाहू शकता की आता कसं त्याला एक घट्टपणा आलेला आहे. तसेच आपल्याला इथे नऊ ते दहा मणी ओवून घ्यायचे आहेत. तर मी आधी करून घेते, मग तुम्हाला दाखवते कसे झालेले आहेत ते. हे बघा, इथे मी नऊ मणी ओवून घेतलेले आहेत, आठ ते नऊ मणी ओवून घेतलेले आहेत. तर असेच तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आणि जो आपला लास्टवाला मोती होता तो आपल्याला पहिल्या मोतीच्या इथे घेऊन यायचा आहे आणि एक त्याला गोल शेप द्यायचा आहे. तो गोल शेप देण्यासाठी जी आपली एक्स्ट्रा वायर उरलेली आहे ती मी त्या मोत्यांच्या भोवती फिरवत फिरवत त्याला एक घट्टपणा आणणार आहे. जसं व्हिडिओमध्ये मी दाखवते तसंच तुम्हाला देखील करायचं आहे. मोत्यांभोवती फिरून फिरून घ्यायचे आहे, जेणेकरून जे आपले मोती आहे ते सगळे एका शेपमध्ये येतात, गोल शेपमध्ये, आणि घट्ट राहतात. तसंच तुम्हाला पण करायचं आहे. आता बघा, इथे किती छान असे मोती घट्ट झालेले आहेत ते. थोडंसं हाताने मी त्याला गोलाकार शेप देऊन घेते आणि त्यामध्ये आपण जो क्रिस्टल घेतलेला होता तो आता क्रिस्टल आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जी एक्स्ट्राची वायर आहे ती आपल्याला कट करून घ्यायची छोटीवाली, आणि या मोठ्या वायरमध्ये आपल्याला जी तार आहे त्याच्यामध्ये क्रिस्टल असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. video शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या टेक्निक्स छान समजतील. इथे बघा, हा क्रिस्टल टाकून घेतलेला आहे आणि त्याला एक थोडासा घट्टपणा येण्यासाठी मी एकाच मोतीभोवती ती वायर फिरवून घेणार आहे आणि ती वायर वरती काढून त्याच्यामध्ये जे आपले गोल्डन मोती आहेत, मणी आहेत, ते ओवून घेणार आहेत. आधी एक्स्ट्राची वायर कट करून घेते. एक्स्ट्राची वायर कट करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून क्लायंटच्या हाताला वगैरे लागणं म्हणजे लागतात त्या वायर खूप, त्याच्यामुळे एकदम फिनिश करूनच आपल्याला प्रोडक्ट जे आहे ते सेल आउट करायचं आहे. तर इथे मी काही जे आपले गोल्डन मनी आहे ते ओवून घेणार आहे त्याच्या बाजूने. एक मणी मी तुम्हाला ओवून दाखवते. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला नऊ किंवा दहा मणी ओवून घ्यायचे आहेत, अकॉर्डिंगली की किती बसतात त्याच्या बाजूने, तसं तुम्हाला करून घ्यायचं आहे. इथे म्हणजे बोलता बोलता बघा किती पटकन रिंगसुद्धा आपली तयार झाली. आपल्याला कधी बाहेर जायचं आणि हातामध्ये ट्रेडिशनल काही रिंग नाही आहे घालायला, तर तुम्ही अशा प्रकारे रिंग बनवू शकता. तर गोल्डन मनी ओवल्यानंतर मी ते आपला जो क्रिस्टल आहे त्या क्रिस्टलच्या बाजूने कंप्लीट करून घेणार आहे. हे बघा, आत्ताच किती याला छान लूक आलेला आहे. आता हे मोती आणि आपला जो गोल्डन बीड आहे तो आपल्याला कनेक्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो हलणार नाही. तर ही जी मी वायर ठेवलेली आपल्या एक्सेस वायर आहे ती गोल्डन मोती आणि आपला जो व्हाईट मोती आहे त्याच्यातून पूर्णपणे बाहेर काढून खेचून घ्यायची.
असं आपल्याला दोन चार ठिकाणी करून घ्यायचे, जेणेकरून आपली रिंग जी आहे, रिंगचा बेस तो एकदम घट्ट होऊन जातो. नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला कशावरती पाहिजे, जसं की पेशवाई रिंगवरतीच हवं आहे की बुगडीवरती की कोल्हापुरी साज हवा आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपण त्याच्यावरतीच व्हिडिओ आणण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू. ते इथे बघा, मी एकदम घट्ट करून घेतलेली आहे. आपला जो रिंगचा बेस आहे तो आपल्या इथे रेडी आहे. तर आता आपल्याला हे जे आपलं रिंगचा खालचा बेस असतो जो आपण बोटामध्ये घालतो, त्याच्यावरती ही जी आपण फूल बनवलेलं आहे ते आता आपल्याला ठेवून घ्यायचं आहे इथे. त्यासाठी आधी आपल्याला जो फ्लावर आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि जी एक्स्ट्रा वायर आहे ना ती यातल्या एखाद्या होलमधून पास करून ती खालच्या दिशेला आणायची आहे आपल्याला आणि सेम तीच प्रोसेस कंप्लीट करायची आहे. म्हणजे खालच्या दिशेला आणली आणि रिंग आणि फ्लावर्स एका फुलाचे जे आपले मोती आहे त्याच्यामध्ये गुंडाळून घ्यायची, जेणेकरून त्या साईडचा जो भाग आहे तो घट्ट होऊन जाईल. अशाच प्रकारे तुमच्यानुसार तुम्हाला जेवढी ती घट्ट करता येईल तेवढी घट्ट करून घ्या. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याच प्रकारे तुम्हाला ते फ्लू फूल आणि जो रिंग बेस आहे तो घट्ट करून घ्यायचा आहे. ओके, इथं बघा मी कंप्लीट करून घेतलेली आहे ती रिंग. तुम्ही बघू शकता की म्हणजे हा ह्या फ्लावरची डिझाईन कम्प्लिटली वेगळी आहे आणि जे आपल्या रिंग बनवलेली आहे त्याची डिझाईन कम्प्लिटली वेगळी आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती रिंगसुद्धा कशी बनवायची मी तुम्हाला नक्कीच सा दाखवेल. इथे आपली रिंग रेडी आहे. त्यानंतर जी आपली एक्स्ट्रा वायर आहे उरलेली ती आपण कटरच्या मदतीने काढून घेऊयात. व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे तुम्ही तुमचा एक छोटासा स्मॉल बिझनेस देखील घरातून रन करू शकता. अधिक माहितीसाठी माझ्या इन्स्टाला फॉलो करा, अदरवाईज कमेंट करा. Thank you.